महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवः सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पति पञ्चैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Publishers Shri Vimal publishers private limited. प्रकरण एकोणचाळीसावे. तर्कशास्त्रास अनुसरून शास्त्रीय सिद्धांत मांडण्याची सोपी पद्धत. पान क्रमांक एकशे चौवेचाळीस. कोणतीही गोष्ट आपणास सिद्ध करावयाची असल्यास त्याच्या विरुद्ध गोष्टीपासून बोलण्यास आरंभ करावा, म्हणजे आपणास हवे ते प्रमेय सिद्ध करणे सोपे जाते. म्हणजे कोणती गोष्ट आहे हे सिद्ध करावयाचे असल्यास ती नाही असे गृहीत धरूनच तर्कवाद लावावा. असे केल्याने अस्तिपक्ष सहज सिद्ध करता येतो. याच्या उलट नाही पण सिद्ध करावयाचे असल्यास आहेपणापासून आरंभ केल्यास विरुद्ध निर्णयास मनुष्य सहज पोचू शकतो. तर्कशास्त्रीयवादाचे हेच इंगित आहे. गीतेत कृष्णाने अर्जुनाच्या प्रश्नांना याच पद्धतीने उत्तरे दिली आहेत. म्हणूनच पहिल्यानंतर दुसरा आणि तिसरा इत्यादी अध्यायांची संगती लागते. कोणताही पक्ष घेऊन सिद्धांत मांडण्याची ही पद्धत सोपी आहे. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.